जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. विकसित भारत अमृतकाळातील सेवा, सुशासन, गरीब कल्याणाकरिता 'मोदी सरकारचे अकरा वर्षे संकल्प ते सिद्धी" कार्यक्रम. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारताची प्रतिष्ठा जगभरात उंचावत भारत जागतिक चौथी अर्थव्यवस्था बनली आहे. या संदर्भात भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन करून त्यात माहिती दिली आहे. यावेळी त्यांनी सांगितले की, अनेक ऐतिहासिक निर्णय व कामगिरीसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारला मे तीस, दोन हजार पंचवीस रोजी अकरा वर्ष पूर्ण झाले आहेत. यानिमित्ताने राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या नेतृत्वात तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रविंद्र चच्हाण यांच्या मार्गदर्शनात महाराष्ट्रात 'मोदी सरकारचे अकरा वर्ष संकल्प ते सिद्धी" अंतर्गत जिल्हा, मंडल, शक्तिकेंद्र आणि बूथ पातळीवर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या केंद्रातील सरकारला अकरा वर्ष पूर्तीनिमित्त प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांनी विकसित भारतासाठी केलेलं योगदान, अनेक ऐतिहासिक निर्णय, दोन हजार चौदा पूर्वी तुमचा आमचा देश हा आर्थिकदृष्ट्या बाराव्या क्रमांकावर होता. मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपला हिंदुस्थान आता चौथ्या क्रमांकावर आलेला आहे आणि जगाच्या आशा अपेक्षा मोदीजींकडे या ठिकाणी पल्लवित झालेल्या आहेत. सर्वत्र मोदीजींचं नेतृत्व या ठिकाणी जगाने मान्य केलेलं आहे आणि म्हणून गत अकरा वर्षामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशभर विकासाचं जाळं विणलं गेलं. सार्वजनिक विकास असेल, वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, त्या शेवटच्या माणसापर्यंत गेल्यात आणि म्हणून या संदर्भात भारतीय जनता पार्टीच्या संकल्पनेनुसार विकसित भारताची भूमिका या ठिकाणी संकल्प ते सिद्धी या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आमचे कार्यकर्ते राज्यभर या ठिकाणी राबवणार आहेत. मोदीजींचे या ठिकाणी विकासाचा संकल्प आणि विविध विकासाची कामं या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीतली पार्टीचे कार्यकर्ते पूर्ण राज्यभर वेगवेगळ्या, मग ती चौक सभा असेल, प्रभावशाली व्यक्तींच्या बैठका असतील, पत्रकार परिषदा असतील, सार्वजनिक आमसभा असेल, प्रदर्शनी असेल, सोशल मीडियाच्या, डिजिटल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर याच्यामधून पोहोचवण्याच्या संदर्भातली भूमिका असेल, ते अभियान संकल्प ते सिद्धी आम्ही दहा तारखेपासून या ठिकाणी सुरू करीत आहोत. आणि याच अनुषंगानं आमचे राज्याचे सन्माननीय अध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, हे विभागशः या ठिकाणी प्रवास करीत आहेत. विभागशः प्रवास करून विभागामध्ये त्या त्या विभागातील लोकप्रतिनिधी, जिल्हाध्यक्ष, मंडल अध्यक्ष, प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन विभागीय कार्यशाळेच्या माध्यमातून या करणीय आगामी करणीय कार्यक्रमाच्या संदर्भात मार्गदर्शन देखील या ठिकाणी केलं जात आहे. आणि विकसित भारताच्या साठी मोदीजींचं योगदान, केंद्र सरकार आणि राज्यातलं देवेंद्र फडणवीस सरकार हे भारतासाठी आणि महाराष्ट्रासाठी कशा पद्धतीनं या ठिकाणी विकास करीत आहेत, अशा प्रकारची भूमिका आमचे कार्यकर्ते आगामी काळामध्ये मांडतील.